जय श्रीराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जे लोक माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करतात, शेअर करतात, सबस्क्राईब करतायत त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आभारी आहे मी तुमची. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, मी स्वतःला खूप मानतो किंवा मानते. मला माहीत आहे की मी अद्भुत आहे. मी स्वतःमध्ये परिपूर्ण आहे. अतिशय सुंदर वाक्य आहे. मी स्वतःला खूप मानतो किंवा मानते म्हणजे तुम्ही सेल्फ रिस्पेक्ट जे रोज प्रत्येक व्हिडिओमधून माझ्या सतत हे वाक्य तोंडात असतं, सेल्फ लव आणि सेल्फ रिस्पेक्ट हा खूप महत्त्वाचा आहे. ज्या वेळेस आपणच आपला मान ठेवतो, आपणच आपला आदर करतो. मान ठेवणं ही गोष्ट वेगळी, मान अपमान ह्या गोष्टी वेगळ्या. आदर करतो, आपण आपला आदर करतो, त्याच वेळेस समोरच्या व्यक्ती आपला आदर करतात, आपल्याशी आदराने वागतात. म्हणून स्वतःला खास मानणं आणि स्वतःचा आदर करणं, सेल्फ रिस्पेक्ट करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. रोज मनाला समजून सांगायचं नाही, मी माझ्या स्वतःला खूप मानतो, आदर देतो मी मला स्वतःला. मी एक अद्भुत व्यक्ती आहे आणि परिपूर्ण आहे सगळ्या बाबतींमध्ये. मला माहिती आहे की माझा जन्म या ब्रह्मांडामध्ये का झाला आहे, या ब्रह्मांडाने मला पुन्हा जन्म का दिला आहे, माझ्या का माझी काय कर्तव्य आहेत, माझ्या जबाबदाऱ्या काय आहेत, या जन्माचं कारण काय आहे, मला माझी कर्तव्यांची जाण आहे. मी माझी कामं प्रामाणिकपणे करतो, मी स्वतःसाठी काम करतो, माझ्या कुटुंबासाठी काम करतो. जी माझी कर्तव्य आहेत, जी मला पार पाडायची आहेत, माझी काही स्वप्न आहेत, इच्छा आहेत, त्या मला पूर्ण करायच्या आहेत, एका विशिष्ट ध्येयापर्यंत मला पोचायचं आहे. हे सगळं करताना, स्वतःला जपताना, स्वतःच्या आवडीनिवडी जपताना, छंद जपताना कर्तव्यांची जाणीव आहे, जबाबदाऱ्यांची जाणीव आहे, अनेक नातेवाईक आहेत, ती नाती सांभाळायची आहेत, मित्रपरिवार आहेत, तोही मी सांभाळत आहे. म्हणजे आत प्रत्येक गोष्टीसाठी, प्रत्येक गोष्टीला मी प्राधान्य देत आहे. माझं व्यक्तिमत्व परिपूर्ण आहे. प्रत्येक बाबतीमध्ये मी माझं सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करतो किंवा सर्वोत्तम देतो किंवा देते, या अर्थाने ते वाक्य आहे. मी प्रत्येक बाबतीत परिपूर्ण आहे, पात्र आहे, नवीन गोष्टींचा स्वीकार करणारा आहे. अतिशय सुंदर वाक्य आहे. मी स्वतःला खूप मानतो किंवा मानते.
मला माहीत आहे की मी किती अद्भुत आहे आणि मी स्वतःमध्ये परिपूर्ण आहे. मी रोज माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून सकारात्मक वाक्य, सकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. तुमच्यापर्यंत ते पोहोचत असतील, तुम्ही ते ग्रहण करत असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकन दा दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे प्रत्येक विषयातील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील आणि ते तुम्हाला पाहता येतील. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण, जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.